नमस्कार. आमचे आर्टिस्ट चेंजिंगसाठी गेलेले आहेत, त्यानिमित्त आम्ही सगळेजण बसलेलो आहेत. ऋषीभाऊ थोडे आजारी आहेत, तरी पण त्यांनी फुल स्टँडिंग पोझिशन घेतलेली. आणि सचिन भाऊ सगळ्या कॅरेक्टरला ओळखताना आणि हे हर्षद आहे. आमचा विषय आज असा आहे की लोक उधारी आणि एखादी वस्तू मागताना कसं करतात. आता डेमो एक उदाहरण सांगतो. एखादा कॅमेरा आहे, माझा कॅमेरा एखाद्याला लागतोय, तर ते म्हणणार नाहीत असं, आज कॅमेरा लागत होता, मोकळा आहे, मिळेल का, असं नाही बोलणार ते. आज शूटिंग आहे का तुमची?
कसं आहे?
आम्ही म्हणलं नाही. मग बघू इकडे कॅमेरा, चल. हे गाडीचं तसंच, गाडीचं बी उदाहरण तसंच आहे.
हाय का काम?
आज काय कुठे घरी आहेत का बाहेर जायची? नाही, घरीच आहेत. बघू चावी इकडे चल. ही कसली पद्धत आहे एखाद्या मागण्याची?
म्हणजे गाडी मोकळी असेल तर लगेच वापरलीच पाहिजे त्यांनी.
वापरलीच पाहिजे. उद्या जर समजा तिचा ऍक्सिडेंट झाला, चुकून धडकलं, मग ते ती किती मोठ्या भावात पडायची एखाद्याला.
नाही, ते काय होतं मग, ज्याच्या नावावर गाडी त्याच्यावर कंप्लेंट येते ती.
बरं, यूज तर बी आपल्या डोक्यात धाकधुकच आहे ना.
अवघड आहे.
आ?
मला मागण्यापेक्षा आहे ना, दिल्यानंतर प्रॉब्लेम काय माहिती आहे का?
मी एक गंमत काय केली, मी माझंच सांगतो, मी नाव नाही घेणार कोणाचं. समजा एखाद्याला पैसे दिलेले असले आपण पैसे, हर्षदला बी चांगले अनुभव आहेत, पैसे दिले, रिटर्न घेताना येतात का लवकर? जणू काय आपण त्याला मागतोय बुवा, आपलं हा?
आपलेच पैसे भिकाऱ्यावानी मागायला.
आपलेच पैसे आपल्याला भिकाऱ्याला मागावं लागतात.
हा.
तीच अडचण आहे. आपलेच पैसे देताना एकदाच मागतो, पण घेताना आपण 10 वेळा मागतो.
उपकार केले गत. मग मी एक दिवस मला एकाने 3 वर्ष लावलं, म्हणला तुम्हाला अमकं कपडे दिलेत, तुम्हाला असं असं केलंय, तुम्हाला ही मदत केली, आठवणी करून देणार मागच्या त्या. अरे ठीक आहे ना, दिले ना, मग आपण बी काय लय सोडलं नाही ना, आपण पैसेच दिलेले आहेत. पण त्याने 3 वर्ष पैसे नाही दिले. मग मी काय पर्याय शोधला, असं फेसबुकला यावं आणि त्याचं नाव सांगितलं आणि फसवणूक केली म्हणून सांगितलं माझी, आणि ह्या माणसापासून सावध राहून उद्याच्या व्हिडिओत तुम्हाला पोस्टमध्ये तुमचं त्या माणसाचं प्रोफाईल पिक्चर आणि ती सगळं डिटेल देणार म्हणलं मी अजून पण.
मग दिले का पैसे?
द्यावं लागले.
लगेच पैसे.
ते दुसऱ्या मित्राने फोन केला त्याला, अरे असं असं लाईव्ह झालंय, तुला ते द्यायचे असले काय किती घेत तुझे, देऊन टाकले.
अहो, मी तर पैसे मागितले ना, ते माणूस डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये ऍडमिट असलेलेच फोटो काढून पाठवायचे मला त्याचे. मला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे राव.
कधी की आमकं हे लिव्हरला सूज आहे, कधी अपेंडिक्स झालंय, कधी लहान पोराचं माझ्या जास्त गाठे, नाका झाड मोठं झालंय, हे असले कारण असावं कुठं.
हा.
सगळ्यात महत्वाचा पॉईंट आहे, पुढच्याला पैसे देऊ ना, आता मला असं वाटायला लागलं.
दिले इथपर्यंत नाही यायचं, माणसाची अडचण असू शकते, पण जर व्यवहार नाही फिरले तर माणसाला पैसे देऊ वाटत नाही.
नाही नाही, दिले पाहिजे.
देऊ वाटत नाही तर.
बरोबर आहे का नाही गणी भाई?
बरं, मागताना कारण असे असतात ना सर, नाही म्हणता येत नाही.
राईट.
आता माझ्याकडनं एकाने 100 रुपये नेलते, कसे नेले माहिती आहे का?
नाही, गणीभाई समोर बसले म्हणून गणीभाईचं नाही उदाहरण सांगत मी. गणीभाई बी 500-1000 रुपयाला अडचणीत असतात, इमर्जन्सी असते.
100 कसे मागितले माहिती आहे का त्यांनी?
घरी घरी पण येणारा माणूस
नाही, मी अडचणीत असतोय पण मी लगेच देतोय थोड्या दिवसानं.
हा.
का बरं कामातून मी लगेच कट करा म्हणतोय.
हा हा.
आता मला त्याला माहिती होतं कशाला लागतं ते. ते समोरचा जो होता ना, तो हातभट्टी पंटर होता.
गेला आला, म्हणला गाडी पंक्चर झाली, 100 रुपये द्या.
हम्म. हम्म.
बरं आता मी घरात होतो, त्याला म्हणता पण येणं खिशात नाही तेवढा.
हम्म. हम्म.
आता डायरेक्ट घरी आला म्हणल्यावर काय करणार? आणि गाडी पंक्चर झाली म्हणल्यावर काय बोलणार आहे मी त्याला?
विषयच नाही.
हम्म.
द्यायला लागले मला 100 रुपये. आणि परत एकदा दोनदा गावात मागितले, मी म्हणला 50 रुपये द्या. म्हणलं नाही राव 50 रुपये.
नाही पण
काय राव 50 रुपये नाही तुमच्या खिशात, म्हणलं काहीतरी वाटलं पाहिजे तुम्हाला.
सर सगळ्यात महत्त्वाचा विषय, आता पुढचा माणूस उदाहरणार्थ तुम्ही तुम्ही कोणत्या पोझिशनमध्ये येतं हे मला माहीत नाही, पण आता समजा एखादा पुढचा फोन करून कसं करतो, हॅलो अरे मला 5000 रुपये लागतात तेवढं सोड र, डायरेक्ट
हम्म. हम्म.
मग त्यो त्यो ह्यो ह्यो
सोडच. मग आपण कोणच्या नाही.
अजून याच्यापेक्षा ती लांडगा लांडगा उदाहरण माहिती का?
बघत नाही त्यो कुठे.
हा माहित.
हा,
माणूस दोन चार वेळा आजमावून पाहत होय, आणि एखाद्या वेळेस खरं खरं अडचण असली तरी आपल्याला देऊ वाटत नाही.
हा
देव वाटत नाही. हा,
ही उदाहरण तुम्ही लागू होत आहे, तुम्ही सावध राहा अशापासून. बरोबर आहे का नाही?
माझा तर गाड्या पंक्चरवरून विश्वासच उडालाय.
<laughs>
नाही, गाडी पंक्चर ती सगळं क्षुल्लक मॅटर. एक जणाने अनोळखी चेहरा माहीत नाही काय नाही, 3000 रुपये लागते टाकता का? अरे तुला ओळखीतच नाही मी कुठपर्यंत, काही संबंधच नाही.
हो ते तर लय मेसेज येतात मला.
हा, आजकाल ते फेसबुकला आणि याला ट्रेंड असा आहे, नाही नाही ID hack होतात आणि त्याच्यावर मेसेज येतात की, म्हणजे जवळच्या जवळच्यांना पैसे मला आणि एखाद्याला वाटतं हाय खरं खरं हर्षदला
ट्रेंडच झालाय.
नाही नाही नाही, ऐका की वैयक्तिक आता माझीच आहे ना एक 7-8-9 महिन्यापूर्वी ॲड हॅक झाली ती, तर मी हॉस्पिटलमध्ये आहे, माझा मोबाईल बंद आहे आणि मला लय पैशाची गरज आहे, मी तुम्हाला स्कॅनर पाठवतो, मला 10,000 रुपये पाठवा.
अडचण आहे का? हा. हम्म.
अशा माझ्या आयडून 50 जणांना मेसेज आणि मला फोन, तू कोणत्या हॉस्पिटलला काय झालं काय आलं.
जवळचा माणूस पाठवेन ना. हा. हा.
मग तिथून पुढे मी स्टेटस टाकला, परत इंस्टाग्रामची स्टोरी, ती इंस्टाग्राम लॉग इन आहे ना, मग हॅक करून पैसे मागवायचा असं उकळायचा प्रयत्न.
हा. ही फेसबुक आणि ह्याच्या सोशल मीडियापेक्षा तुम्ही जवळच्या माणसाला जवळ फोन करून विचारा.
आणि हे गरज, खरंच गरज आहे का?
आणि अजून बी ऑप्शन व्हॉट्सअपला व्हिडिओ कॉल करून तूच आहे का बाबा,
तूच आहे हा
हा,
नंबर सुद्धा काही करू शकतात. कसं एक सिम कार्ड हरवलं, मोबाईल हरवला आणि मग चालू केलं.
लय सध्या कॉल करून पैसे मागितले तर द्या कुणाला, मेसेज करून अजिबात कुणाला.
हा, मेसेजवर तर अजिबात विश्वास नाही ठेवायचा कधी. आणि वस्तूंची गंमत अशी की आपली म्हणून अशी वापरत नाही. एखाद्याने पिटाळली की पिटाळली, गाडी डिवायडर असं काय बघणारच नाही, स्पीड ब्रेकर आलंय आणि काय खुळखुळच.
हो सर आता काय सांगायचंय, सांगितलं बरंच असतं पण बघणारे पण आहे.
हा, सचिन सरांचे बी भरपूर प्रॉब्लेम आहेत गाड्यांचे.
ते पण काय एखाद्याची जर आपण गाडी नेली तर ते आपले असल्यासारखेच वापरले पाहिजे, तर पण काय वाटत नाही.
आपण शटर दाबताना एक दाब येणार, पुढचा खटा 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 बदल. कॅमेऱ्याचं बी तसंच आहे. हा, आमच्या ऋषी भाऊनी मला एक येड लावून टाकलं होतं, फोटो आयफोनच घेतला ऋषीने, आयफोनच विकत घेतला डायरेक्ट मग लगेच.
नाही होत तसं नाही का? त्याचा त्याचा लांब लांब सर संबंध आहे का?
मग आहे ना संबंध, माझ्या मनाला तळतळ राहते ना, माझा फोन मायापाशी फिरून येतोय का नाही?
काय
हा, पटलं म्हणून बघ तोंडला पितोय तो. ऋषी भाऊचा आयफोन आहे हो. त्याला
हाय, नितीन दाजी टाका.
ऋषीला अभिनंदन सांगा सगळ्यांनी, हो काय ऋषीचा आयफोन आहे, त्यांनी खूप कष्टाने आणि मेहनतीने घेतलेला आहे.
घेतलाय
त्याला हप्त्याला कोणी मदत करायची असली तर करू शकता.
स्कॅनर पाठवतो मी, लय पाठवतो.
पण स्कॅनर पाठवतो, पैसे पाठवा.
आज आजारी असून सुद्धा त्यांनी शूटिंगला आलाय. आता आमची शूटिंग चालू करतो, सगळे आलेले आहेत. आणि धन्यवाद. आमच्या असेच नवीन नवीन टॉपिकवरती आम्ही व्हिडिओ बनवत जाऊ. आज उधारी आणि वस्तूंचा होता, नवीन टॉपिक घेऊ आम्ही आता.